आज संपूर्ण जग तंत्रज्ञानाने व्यापले आहे तंत्रज्ञानाचे जसे फायदे आहेत तसेच तोटे देखील आहे जगाच्या कानाकोपऱ्यात दररोज तंत्रज्ञान बदलत आहे सायबर गुन्ह्या अशा हजारो तक्रारी देखील दाखल होत आहेत आता घरफोडी चोरी दरोडा याचं प्रमाण कमी होऊन सायबर गुन्ह्यांमध्ये लक्षणीय वाढ होत असल्याचं परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलं जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आणि महाराष्ट्र पोलीस यांच्यातर्फे रेझिंग डेनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन संस्थेच्या सभागृहात करण्यात आलं यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईगडे पोलीस निरीक्ष शिक्षक उत्तम भजनावळे सायबर तज्ज्ञ पुष्पकशहा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर उपाध्यक्ष ॲडव्होकेट ॲडव्होकेट जाधवर शार्दूल जाधवर उपस्थित होते म्हणाले आपल्या रक्षणासाठी जीवाचा त्याग करण्याची भावना ठेवून हे पोलीस कार्यरत आहेत कोविड काळात पोलीस बांधवांनी खूप मोठं काम केलं त्यामुळे पोलीस बांधवांसाठी आणि कुटुंबासाठी संस्थेतर्फे आरोग्य शिबिर घेऊ पोलीस बांधवांसाठी आरोग्यविषयक आपत्तीमध्ये मदत करण्याचा प्रयत्न संस्था करेल सर्वांना शुभेच्छा आमच्या पोलीस खात्यात महाराष्ट्र पोलीस दलातर्फे दोन जानेवारी ते आठ जानेवारी पर्यंत पोलीस रेसिंग डे असा आयोजित केलेला असतो म्हणजे वरिष्ठ डे मॅडम आणि इतर सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आणि जनता याच्यामध्ये कसा सुसंवाद साधता येईल आणि जनतेला आपल्या पोलीस खात्याबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळून त्याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता अशा प्रकारे सगळ्यांचं योगदान त्याच्यात मिळेल याकरिता हा तळागाळापासून तर संपूर्ण महाराष्ट्र सगळ्या संस्था सगळ्या शिक्षण संस्था सगळ्या लोकांना जनतेला यांना ती माहिती देण्याकरिता हा प्रोग्राम असतो याकरता आम्ही विविध प्रोग्राम अरेंज करत असतो त्याच्यासाठी प्रत्येक शाळेत त्याच्यानंतर कॉलेजमध्ये प्रत्येक ठिकाणी पोलिसांची काय आपली भूमिका असते समाजाच्या प्रती त्याबाबत आम्ही जागृत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो आज या ठिकाणी जाधव इन्स्टिट्यूट या ठिकाणी आम्ही सिंहगड पोलीस शेअरच्या वतीने अवेअरनेस इन सायबर सिक्युरिटी याच्याबद्दल एक विशेष प्रोग्राम आयोजित केलेला आहे आपले संस्थेचे जाधव साहेब आणि त्यांच्या सगळे शिक्षण मंडळी आणि सगळ्या संस्था चालक त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यात सहभाग आणि प्रतिसाद दिलेला आहे त्याकरता आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आणि तसेच या कार्यक्रमात जेवढे संबलित समजलीत होणार आहेत त्या सर्वांना आमच्यातर्फे सायबर वरती एक चांगलं लेक्चर देणार आहे आपण मुलांना तसेच समाजाला सायबर सिक्युरिटी याचा काय उपयोग आहे आणि कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात आता त्या सायबर गुन्हे वाढतायत आणि प्रचंड प्रमाणात जो आर्थिक नुकसान होत आहे सोसायटीचा त्याच्यातनं वाचण्याचे काय पर्याय आहेत का त्यापरीने काही जे काही माहिती असेल ती त्यांना उपयुक्त माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि याच रेजिंग डेच्या अनुषंगाने मी जनतेला हेही सांगतो की पोलीस हे आपल्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी मदतीकरिता उपलब्ध असतात त्यांचा रोल तुम्ही जाणून घ्यावा आणि त्यांची मदत ही सतत तुमच्यासाठी असते ते अवेअरनेस सर्व जनतेनी त्याच्यामध्ये उपयोग घेऊन त्याचा त्याचा माहिती घेऊन त्याप्रमाणे पोलिसांची मदत आणि पोलिसांचं सहकार्य आणि सगळ्या जनतेच्या सहकार्याशिवाय आपण कायदा व सुव्यवस्था ही राखू शकत नाही याचा फक्त त्यांनी प्रत्येकाला माहिती मिळावी असंच आमचं खेळ वरी पोलीस फेजिंग डे हा दरवर्षी दोन जानेवारीला आपण महाराष्ट्र पोलीस कडून साजरा करण्यात येतो तसंच दरवर्षी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील आणि प्रत्येक कमिशनरेटमध्ये दोन जानेवारीपासून पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने वेगवेगळे विविध कार्यक्रम घेतले जातात अवेअरनेस जागरूकता समाजामधील जे विद्यार्थी आहेत पालक आहेत त्यांच्यासाठी एक जागरूकता कार्यक्रम घेतले जातात जेणेकरून समाजातील जी गुन्हेगारी आहे ती कमी व्हावी त्याच्यावरती थोडासा वचक बसावा आणि प्रतिबंध व्हावा यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात त्याचप्रमाणे त्यानुसार आज आम्ही जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या सहयोगाने त्यांच्या शाळेमध्ये जी मुलं आहेत जे विद्यार्थी आहेत त्यांच्या संदर्भात आपण मोबाईल आणि सोशल मीडियाचा जो अवेअरनेस कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला yes. आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे माझी पण आता मी नवीनच आलो हो आहे या ठिकाणी पण जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि जाधव जे जे आहेत त्यांच्या माध्यमातून पोलिसांसाठी बरेचसे सवलती देखील दिल्या जातात त्यांच्याकडनं बरेचसे पुरस्कारही दिले जातात आणि त्यांचं नेहमीच आमच्या पोलिस स्टेशनला आणि पोलिसांना त्यांचं नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे 这个。